नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार आणि आजपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. देशभरात नवरात्री उत्सव हा अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण नऊ दुर्गा रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित असतो. त्याचप्रमाणे आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणारा या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रीला शारदीय नवरात्र सुद्धा म्हटले जाते. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्र प्रतीक आहे. आश्विन महिन्यातील या शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेचे महिषासूर नावाचा वध केला होता, युद्ध केले होते. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिचा नऊ रूपांची पूजा आहे तर ती केली जाते. त्यामुळे नऊ दिवसात देवीची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस ते अतिशय महत्त्वाचे असतात. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिले जाते. आज घटस्थापना केली जाणार आहे, तसेच अखंड दिवा देखील लावला जाणार आहे. घरामध्ये आपण दिवा हा प्रज्वलित करणार आहोत. त्याचबरोबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्याने आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गा रूपांची पूजा करतात, देवीचा वास असतो. जेव्हा आपण काही प्रभावी उपाय करतो आणि आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये असा एक प्रभावी उपाय आहे तर तो बघणार आहोत. देवी आपल्यावरती प्रसन्न होते, कृपादृष्टी कायम राहते, लक्ष्मी धनप्राप्तीसाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली अशी ही एक वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एक रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल, कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होईल, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा. आणि खूप छान असा माहितीपूर्ण व्हिडिओ मी आज तुम्हाला सांगणार आहे. आज शारदीय नवरात्रीतला पहिला दिवस आहे, तर तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो किंवा आपण दिवा लावायचा आहे, तिन्ही सांजेला जेव्हा आपण देवाची पूजा करतो त्यावेळी आपल्याला हा उपाय आहे तर हा करायचा आहे. हा दिवा आहे तो लावायचा आहे. या दिव्याखाली ही जी एक वस्तू आहे तर ही वस्तू आपल्याला ठेवायची आहे. संध्याकाळी सहा वाजण्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत जो वेळ असतो त्या वेळेमध्ये तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये तिन्ही सांजेची वेळ असे म्हणतात. या वेळेमध्ये जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय जर केला तर आपल्याला उपायातला निश्चित फळे प्राप्त होईल. आज मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही करायचा आहे. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. बराच वेळा काय होतं, आपण खूप कष्ट करतो, आपल्याला भरभरून कष्ट करून देखील, मेहनत करून देखील आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, पैसा हा टिकत नाही, कष्टाला मेहनतीला योग्य मोबदला आहे तर तो आपल्याला मिळत नाही, तर तो आपल्याला भेटत नाही. आपल्या घरामध्ये सतत गरिबी जी आहे तर ती येत असते. आर्थिक अडचणी, चणचण पैशासंदर्भात असेल किंवा कर्ज होत असेल, कधी कधी भरपूर कष्ट करून देखील आपल्याला पैसासुद्धा येत नसेल, परंतु आपल्याकडे आलेला पैसा हा टिकत नसेल, कोणत्याही कोणत्या कारणास्तव घरातून जास्त प्रमाणामध्ये तो खर्च होत असतो. आणि म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर राहत नाही. आणि म्हणून लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तो आपल्याला तो करायचा आहे. तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी किती उपाय केले आणि जर लक्ष्मी तुमच्याकडे टिकत नसेल किंवा घरामध्ये अस्वच्छता असेल म्हणून ती घरामध्ये नेहमी रखरखीत भांडी, तुम्ही खरकाटी भांडी ठेवत असाल, घरात स्वच्छता नसेल, तुम्ही किती उपाय केला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकत नाही किंवा राहणार नाही. लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये भरभरून अशी स्वच्छता असते तिथे लक्ष्मी स्वतःहून जात असते, परंतु ज्या घरामध्ये नेहमी अस्वच्छता असते, खरकाटे भांडी बेसिंगमध्ये असतात, कितीही आपण उपाय केले, सेवा केला, ती कधी लक्ष्मी तिथे येत नाही. म्हणून आपल्याला घरामध्ये स्वच्छता ही नेहमी ठेवायची आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि आज जो आपण स्वच्छता आणि स्वात सात्विकता ही प्रतीक आहे, म्हणून आपल्याला सर्वप्रथम घराची स्वच्छता नऊ दिवस आवर्जून ठेवायची आहे. तसे तर आपले घर नेहमी स्वच्छ असावे, परंतु जर नसेल तुम्हाला शक्य तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आवर्जून तुम्ही घर आहे तर ते स्वच्छ ठेवायचं आहे. पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर हा दिवा मातीची पंती किंवा इतर कोणताही तुम्ही दिवा आहे तर तो तांब्याचा असेल, इतर कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरी चालेल. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, तुटलेला, फुटलेला किंवा चमटलेला, टिपकत असलेला दिवा आपल्याला घ्यायचा नाही. याचं फळ देखील आपल्याला हे प्राप्त होत नसतं, म्हणून आपल्याला एक चांगला दिवा घ्यायचा आहे. आणि दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप आहे तर ते आपल्याला घालायचं आहे. गाईचं तूप नसेल लक्ष्मीला, गाईचं तूप हे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण असा हा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते. लक्ष्मीचा वास हा तुपामध्ये असतो, लक्ष्मी आकर्षित होते आणि तूप हे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे, परंतु ते तूप टाकल्यानंतर त्या तुपामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पवित्र हे राखलं जातं. त्यानंतर हा दिवा आपल्या आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक प्लेट आपल्याला लागणार आहे. आपल्याला त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद घ्यायची आहे आणि हळद त्या प्लेटमध्ये तुम्हाला सर्व सर्वीकडे पसरवायची आहे. पसरून घेतल्यानंतर त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. जरी तुमच्या देवघरामध्ये अखंड दिवा लावलेला असेल तर तो दिवा सोडून हा दिवा जो आहे तर तो आपल्याला दुसरा दिवा आपल्याला लावायचा आहे. दुसरा दिवा हा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आणि नवरात्रीचे नऊ दिवसांमध्ये विविध नऊ रंगांचे महत्त्व आहे. तर आजचा जो रंग आहे तर तो पिवळा आहे. त्यामुळे पिवळा आपल्याला आज गुरुवार आलेला आहे आणि आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. असं सांगितलं जातं की पूजेमध्ये देखील हळदीचा वापर हा केला जातो. सुवासिनीसुद्धा आपण हळदी कुंकू जे आहे तर ते लावत असतो. हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी आहे आणि जेव्हा आपण असा हळदीवरती दिवा ठेवून आपल्या घरामध्ये लावला, लक्ष्मी साक्षात आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील सर्व अडचणी, आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. हा दिवा लावल्यानंतर आपल्याला काय देवघरासमोर बसून एक वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे, महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे. आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला सदैव आपल्या घरामध्ये वास राहण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि आता दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. या दिव्यामधील जी हळद असणार आहे तर ती हळद तुम्हाला एका डबीमध्ये काढून ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामाला बाहेर जाणार आहे त्यावेळी ती हळदीचा टिपका तुम्हाला कपाळावरती लावायचा आहे आणि यामुळे तुमचे प्रत्येक कामात यश मिळेल. तसेच घरातील स सुवासिनी दररोज हळदी कुंकू लावत असतात तेव्हा त्या सुवासिनीने कुंकूसोबत ही हळद आपल्या कपाळावर लावायची आहे. तुमच्या कपड्यावरती किंवा कपाळावरती लावली तरी चालेल. हा एक उपाय तुम्ही करायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी ही कमी पडून देणार नाही. तर आजच्या दिवसामध्ये आपण देवघरामध्ये एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि तुम्ही थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपल्या घरामध्ये झाकून ठेवायचं आहे आणि संध्याकाळी पाच नंतर ते पाणी तुमच्या देवघरावरून तुम्हाला उतरवायचं आहे आणि संपूर्ण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये शांतता नांदत असते. घरामध्ये काही क्लेह कलह असेल किंवा ग्रह कलह असेल असे किंवा अनेक अडचणी असेल तर त्या नक्की निघून जातील. असा हा एक सुद्धा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय नक्की करा, तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी संकटे दूर होईल. संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. एक दिवसात आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.